आघाडीला कसं होईल आणि भाजप
असं आहे की आघाडीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आमच्या काही सहकाऱ्यांनी असं सुचवलं की राहुल गांधींनी दक्षिणेमध्ये पदयात्रा केली आणि उत्तरेच्या काही भागामध्ये पदयात्रा करू असं त्यांनी जाहीर केलं, पण ते होऊ शकलं नाही. त्याची पूर्तता त्यांनी करावी अशी सूचना आमच्या काही सहकाऱ्यांनी केली आणि तारीख मला नक्की माहीत नाही, अठरा एकोणीसपासून त्यांनी उत्तरेकडच्या राज्यात ही पदयात्रा सुरू करावी अशी सूचना आमच्या सगळ्यांच्याकडून आहे आणि बहुतेक ही सुरुवात करतात.
एक तरफ राम एक तरफ राम मंदिर का जो है बाईस तारीख को इनॉग्रेशन होने जा रहा है, वहाँ की स्थापना होने जा रही है. उद्धव ठाकरे को अभी तक निमंत्रण नहीं मिला है. हालांकि उस वक्त जब ढांचा गिराया था उस वक्त बाला साहब ने गिरा बोला था कि मैंने
ये ऐसी जब बाबरी मस्जिद जब गिराई गई थी तब एक ही पॉलिटिकल लीडर देश में यह हमने किया, ऐसी बात करके सामने आई थी, बाकी किसी ने कही नहीं. और इसलिए जो कुछ कंट्रोवर्सी है इसमें शिवसेना का कुछ न कुछ रोल था या नहीं, इस पर कंट्रोवर्सी करने की कोई आवश्यकता नहीं. पर शिवसेना का रोल था ये हमने खुद बाला साहब के बयान से सुना था.
सर
रा राम मंदिरासाठी सुरुवातीपासून जर सर्व पक्षांनी पाठिंबा दिला असता तर आज एका पक्षाला फायदा झाला नसता असं विश्व हिंदू परिषदचे महामंत्र्यांनी सांगितलं आणि मंदिरासाठी पाचशे वर्षाचा वेळ लागणे ही शर्मेची बाब आहे.
म्हणजे त्यांना काय म्हणायचं, मंदिर झालं आम्हाला आनंदच आहे आणि मंदिर होण्याच्यासाठी अनेकांचं योगदान आहे.
सर शिरूरचे जे खासदार आहेत त्यांनी अजित पवारांचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे. काय नेमकं तुम्ही त्यांना?
चॅलेंज बिलेंज काही स्वीकारलं नाही, माझ्याशी ते बोलून गेले.
तर अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी जे पूर्वीचे पालकमंत्री होते चंद्रकांत पाटील यांची यांनी जे निधी प्रस्ताव दिला होता त्याला स्थगिती दिली आणि त्यांनी आता तक्रार केलेली जिल्हाधिकाऱ्यांकडे की आता जे पालकमंत्री अजित पवार हे आम्हाला निधी देत नाही, त्याची तक्रार केली आणि आठशे कोटी रुपये जे राष्ट्रवादी त्यांच्या गटाचे आहेत.
नाही, ही काय अशी काही तक्रार मी काय ऐकली नाही. त्या कमिटीचा मी एक सभासद आहे, त्याची मिटिंगही झाली नाही. मिटिंग होईल त्यावेळेला हे सगळे विषय पुढे येतील तेव्हा चर्चा करू. आज नुसती अशीच बाहेरची चर्चा आहे.
साहेब, लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या आणि जागा वाटपासंदर्भात.
सर, भारत भारतीय जनता पक्ष आता विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघात सिने अभिनेत्यांना निवडणूक लढू पाहत आहे. त्यांनी माधुरी दीक्षितांना ऑफर केली. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून नाना पाटेकर लढू इच्छितात, काय सांगाल?
असं काही नाना पाटेकर जाऊ इच्छितात ही तुमच्याकडनंच मला माहिती कळली. खडकवासला मतदारसंघ माझ्या जवळ आहे, नाना पाटेकरांचे माझे घनिष्ठ संबंध आहे, पण मी हे अजिबात ऐकलेलं नाही.
सर, नुकत्याच झालेल्या पाच राज्यातल्या निवडणुकांमधला निकाल आणि राम मंदिराचा होणारा जे उत्सव, या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी कुठला अजेंडा घेऊन समोर निवडणुकीला जाईल?
लोक
आणि असं आहे की या तीन राज्याच्या निवडणुकीचा निकाल हा अपेक्षेसारखा नाही, ही गोष्ट मान्य करावं लागेल. पण याचा अर्थ उद्याच्या निवडणुकीला आम्हा सगळ्यांना अडचणी आहेत अशी स्थिती नाही. आम्ही एका विचाराने जर काम केलं तर त्याच्यात लोक पर्याय म्हणून स्वीकारतील असा विश्वास आहे. आज खऱ्या अर्थानं काय गरज आहे, आज हे आम्ही इंडियामध्ये जे एकत्र आहोत, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरं जाणं याची आवश्यकता आहे आणि आमची ती खबरदारी घेण्याची नीती आहे, तयारी आहे, त्या कामाला आम्ही सुरुवात केली आहे.
साहेब, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिला होता, स्वतः त्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील तुम्ही पाठिंबा दिलेला होता.
सर, इंडिया आघाडीमध्ये
आता या ठिकाणी काँग्रेस देखील दावा करताय आणि ठाकरे गट देखील दावा करताय. यावेळी
आणि आता या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचा अध्यक्ष मी आहे, त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष, आम्ही तिघे एकत्र बसून इथला आणि बाकीच्या ठिकाणचा निर्णय घेणार आहोत.
राष्ट्र एक इंडिया आघाडी इंडिया आघाडीची बैठक झाली.
मायावती ज्या आहेत मायावती ज्या आहेत त्या इंडिया आघाडीमध्ये माया एक मिनिट माया
इंडिया आघाडीमध्ये जे इंडिया आघाडीची बैठक सुरू आहे त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना अजूनही समावेश त्यांचा झालेला नाही. त्यांच्या ह्याच्यात त्यांनी जागा ज्या अलायन्स पण केल्या, त्यांच्या जागा ज्या आहेत त्याचा अलायन्स केला. नेमकं कधी होईल हे संपूर्ण समीकरण?
माहिती नाही, पण इंडिया आघाडीची जी बैठक झाली ते माझ्या शेजारीच खरगे होते. खरगेच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली आणि खरगेंना मी स्वतः सुचवलं आहे की प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या सह निवडणुकीला सामोरं जाता येईल तर तो प्रयत्न अद्याप अवश्य करावा. ते त्यांनी त्याच्यानंतर बैठक झाली का नाही हे मला माहिती नाही, पण आम्हा सगळ्यांची इच्छा आहे की त्यांच्यासह एकत्र जावं.
बच्चू कडूंनी तुम्हाला भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती आहे आणि उद्या तुम्ही भेट देणार आहात.
अजित पवार म्हणतात इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडीमध्ये साहेब, इंडिया आघाडीमध्ये मायावती
बच्चू बच्चू कडूंनी तुम्हाला भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती समोर आलेली आहे आणि उद्या परतवाडा जातात तुमची भेट.
जाता जाता त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्याने मी जातोय तर पाच मिनटं माझ्याकडे चहा घेऊन जा, तर मी जाईन.
सर, बच्चू कडू गेल्या अनेक दिवसापासून नाराज आहे
महाविकास आघाडी
महायुतीमध्ये बच्चू कडू जे आहेत ते नाराज आहेत, बच्चू कडू महायुतीमध्ये नाराज आहेत.
महायुतीमध्ये.
आता तुम्ही त्यांच्याकडे चहासाठी जाताय, अशा वेळेस बच्चू कडू महाविकास आघाडीत येतील किंवा त्यांना आणण्याचा काही प्रयत्न होणार आहे का?
असं आहे की मी त्यांच्याकडे जातो त्याच्यामागे काही राजकीय हेतू नाही. एका विधानसभेच्या सदस्यांनी चहाला या म्हणून सांगितलं, त्याची एवढी चर्चा करायचं काही कारण नाही.
मग ते येण्यास इच्छुक असले तर आपण घ्यायला तयार आहे का?
मग कसं होणार? तुमच्याकडे माहिती आहे तसं.
ते तयार असले तर.
इंडिया इंडिया आघाडीमध्ये मायावतींचं सामील होणं याच्या संदर्भात जे काही संकेत मिळत आहे याला काय दुजोरा आहे किंवा मायावती एक ठराविक अंतर राखून आहेत का इंडिया आघाडी?
असं आहे की मायावतीचा महत्त्वाचा रोल हा उत्तर प्रदेशमध्ये आहे. उत्तर प्रदेशमध्ये आमचे महत्त्वाचे सरकारी हे समाजवादी पार्टी. आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये समाजवादी पार्टीचा या संबंधीचा वेगळा दृष्टी या संबंधीचा वेगळा दृष्टिकोन आहे. समाजवादी पार्टीला दुखवून आम्ही कुठला निर्णय घेण्याच्या विचारात नाही.
अजित पवार म्हणाले की विरोधकांकडे मोदींच्या विरोधात पंतप्रधान चेहरा नाही.
ठीक आहे, असं त्यांना वाटतं तसं आम्हा लोकांना अनेक वाटतं.
सर, इंडिया आघाडीचे पंत
आणि चेहरा याची काय आवश्यकता असेल तर असं नाही. एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे सत्याहत्तरची निवडणूक झाली. निवडणूक झाल्याच्या आधी कुणी प्रधानमंत्र्याच्यासाठी नाव दिलं नव्हतं. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोरारजीभाई देसाई यांची निवड झाली. मोरारजीभाई देसाईंचा चेहरा दाखवून सत्याहत्तरची निवडणूक आम्ही केली नव्हती.
सर, इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खरगे आहेत, तर त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे, ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार. तर अशा स्थितीत काय पाहता तुम्ही इंडिया आघाडी?
त्यांनी त्यांना विरोध केला असेल तर मी ऐकलं नाही. मी त्या मिटिंगला हजर होतो.
त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पदाचा उमेदवार आत्ताच जाहीर करण्याचं गरज नाही तुम्हाला.
अजिबात नाही, ती बातमी खरी नाही.
सर, इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्या त्या संदर्भात काँग्रेसची सुद्धा उद्या नागपूरला संपूर्ण बैठक होते आहे. या बैठकीत संपूर्ण काय नेमकं तुम्ही कशा पद्धतीने या बैठक
अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी कसं सांगणार? मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे, पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही टीम तयार करतो आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जातील.
म्हणूनच झाली.
विचारतो, म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारतो.
भाजप राम मंदिराच्या नावावर राजकारण करत आहे असं जयंत पाटील सुद्धा म्हणाले आज सकाळी आणि अंबादास दानवे सुद्धा म्हणतात. भाजप जे आहे ते राम मंदिराच्या नावावर राजकारण करत आहे असा आरोप होत आहे.
राजकारण करतायत का व्यवसाय करतायत हे मला माहिती,
वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती त्यांची महाराष्ट्राची, त्यांनी महाविकास आघाडीकडे बारा जागा मागितल्या लोकसभा आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीनं आम्हाला उत्तर द्यावं असं पण काल प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं.
मला ठाऊक नाही. आमच्या कानावर त्याची माहिती आली नाही.
इंडिया आघाडीच्या आतापर्यंत जेवढ्या काही बैठका झाल्या त्याच्यामध्ये लोकसभेचं सूत्र तुम्हाला अजून ठरवता आलं नाही असं म्हटलं जातं.
नाही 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 लोक लोकसभेच्या सूत्राची आम्ही चर्चाच केली नाही.
तर ते सूत्र नेमकं केव्हा ठरवणार आहात आणि केव्हा बैठक आहे, केव्हा करणार आहात?
करणार आता याच्यानंतर करणार. साधारणतः आमच्या डोक्यात असं आहे की पार्लमेंटचं एक सेशन होईल येत्या पंधरा दिवसात, तीन आठवड्यात, चार आठवड्यात वोट ऑन अकाउंट घ्यावं लागेल, कारण बजेट काही मान्य पुरतं झालेलं नाही. ते तात्पुरतं बजेट मंजूर करावं लागेल. ते मंजूर झाल्यानंतरच निवडणूक घ्यायला जी अर्थव्यवस्था उभी करावी लागेल ती तेव्हा होईल आणि त्याच्यानंतर निवडणुका जाहीर होतील.
सर
त्यामुळे आता घाईघाईने हा काही निर्णय तोपर्यंत आम्ही आमच्या आमच्यात बसून डायलॉग करतो. एक वाक्यता कशी करता येईल, ती कुठं मतभेद असले तर त्यातनं मार्ग कसा करता येईल या प्रक्रियेत आता आम्ही आहोत.
बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे. तुम्हाला निमंत्रण आलेलं आहे का? आले असेल तर तुम्ही जाणार?
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. हा असं आहे की हे हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत आहेत.
अमरावती लोकसभा मतदारसंघाबाबत आपण बोललात की
व्यक्तिगत कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो आहे. त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी कुणाची वाट बघायची काही गरज नाही.
सर लोकसभेच्या किती जागा लढवणार आहे राष्ट्रवादी?
सध्याच्या
लोकसभेच्या किती जागा लढवणार आहे?
आमची बैठक अद्याप झाली नाही. आम्ही पहिल्यांदा आम्ही एक काँग्रेस आणि उद्धव ठाकरे ती तिघे एकत्र आमचे लोक बसतील आणि त्याच्यातून पुढचं ठरवतील. ती प्रोसेस सुरू होईल आता.
सध्या बांटने के बाद, राकांपा गुट में बंटने के बाद उसको रिवोक करने में आपको कितना टाइम लगेगा या कर लिया है और उसका क्या स्ट्रेटेजी क्या है?
त्याच्यामध्ये अमरावती मतदारसंघाचा आकडा
राकांपा दो गुटों में बंटने के बाद उसको फुल स्ट्रेंथ में लाने के लिए आपको कितना समय लगेगा और उसकी क्या स्ट्रेटेजी है?
कोई स्ट्रैटेजी है क्या पब्लिक को बताएं? तो कोई स्ट्रैटेजी करके हम कुछ तैयारी कर रहे हैं, ये सबके सामने बताऊंगा, ये फायदे की बात है.
सर, सध्या जे राम मंदिरावरनं संपूर्ण माध्यमांमध्ये किंवा तो एक जल्लोषाचं वातावरण आहे, एक इव्हेंट सारखं वाटत. नेमकं काय याच्याशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का? की खूप मोठी लढाई जिंकली किंवा खूप मोठी दिवाळी अशा पद्धतीने करताय, विरोधक कसे पाहतात त्याच्याकडे?
विरोधक आम्ही या दृष्टीने पाहतोय की सत्ताधारी पक्षाच्या समोर लोकांचा पाठिंबा मिळवण्याच्यासाठी ठोस असा कार्यक्रम नाही आणि त्यामुळं राम मंदिर एवढं एकच निमित्त घेऊन जनतेमध्ये काही वेगळं मत तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, यापेक्षा दुसरं काही दिसत
लोकसभेत खासदारांच्या निलंबनानंतर विरोधकांना ज्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न सरकारकडून करतो केला जात आहे.
नाही. साधी गोष्ट आहे की एकशे सेहेचाळीस खासदारांना सस्पेंड, काय त्यांची चूक होती? सदनामध्ये काही बाहेरचे लोक घुसले, ते घुसले ते घुसले, त्यांनी गॅस आणला, तो गॅस सोडला आणि काही लोक बाहेर तेच करत होते. त्यानंतर सदन झाल्यावर हे लोक कोण होते, त्याच्यामागं काय शक्ती आहे याची माहिती सरकारने द्यावी एवढी मागणी अपोजिशनने केली आणि त्यासाठी आग्रह धरला, त्याचा परिणाम एकशे सेहेचाळीस लोकांना बाहेर काढले. सभागृहामध्ये सभागृह चालू असताना बाहेरचे लोक येतात, घुसतात आणि त्या ठिकाणी गॅस सोडतात, त्याची माहिती घ्यायला नको. हा असा काही प्रश्न असतो. त्यामुळे साध्या प्रश्नाची माहिती द्या ही विनंती केल्याच्या नंतर आम्ही माहिती तर देणार नाही, सदनामध्ये येणार नाही, काय बोलायचं असेल तर बाहेर बोलू आणि तुम्ही आग्रह करत असाल तर बाहेर जा. याचा अर्थ संसद कशा पद्धतीनं सत्ताधारी पक्ष चालू इच्छित याचा उत्कृष्ट नमुना.
तर खासदारांना निलंबित करणे हा एक बेस होता की याच्या मागचं दुसरं काही कारण होतं? किंवा संसदेत या खासदारांना निलंबित केल्यानंतर काही ठराव पास करण्यात आले?
नाही नाही तीन बिलं केली, अर्ध्या तासाच्या आत तीन बिलं मंजूर केली, ज्याच्यावर चर्चासुद्धा नाही आणि ज्याच्यात काही गंभीर गोष्टी आहेत, पत्रकारांच्या दृष्टीने सुद्धा काही गोष्टी आहेत.
बीजेपी कार्यकाल में जितनी ई डी की, सी बी आई की कार्यवाहियां हो रही है, वो उस बारे में थोड़ा सा आपको क्या लगता है? जानबूझकर
काही समजा नाही.
बीजेपी कार्यकाल में ई डी की, सीबीआई की जितनी ज्यादा कार्यवाहियां हो रही है, उस पर आपका क्या कहना है?
ईडीच्या ज्या कारवाई. जास्त कारवाया करून राहिले ईडीच्या आणि सीबीआयच्या.
E D, C B I.
नाही, असं की ह्या एजन्सीचा वापर त्यांच्या विचाराशी समरस असलेल्या ज्या शक्ती आहेत, संघटना आहेत, त्यांना नाउमेद करायचं, त्यांना त्यांच्या ॲक्टिव्हिटीपासून थांबवण्याचा प्रयत्न करायचा, याशिवाय दुसरं काही नाही. या सर्व एजन्सी या आता सत्ताधारी पक्षाचं त्यांचं उद्याचं राजकारण करण्याच्यासाठी एक सोयीचं इन्स्ट्रुमेंट म्हणून आज वापरले जाते. आज ते हे करू शकतात, उद्या निवडणुका झाल्याच्या नंतर देशात बदल होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्यावेळेला अशा यंत्रणांचा वापर कसा केला जातो हे लक्षात ठेवून त्याच्यात काही दुरुस्त्या ह्या करण्याचा विचार आम्हाला करावा लागेल.
एन सी पी का जो चुनाव चिन्ह है घड़ी, वो अभी दो गुटों में एन सी पी बटी है, तो चुनाव चिन्ह का रिजल्ट क्या चुनाव के पहले आएगा?
ये मामला इलेक्शन कमीशन के सामने है, इसका फाइनल डिस्कशन हुआ है. फाइनल डिस्कशन करने के बाद इलेक्शन कमीशन ने इस पर हम फाइनल डिसीजन अनाउंस करेंगे, ऐसी बात हम लोगों को कही है. हम राह देख रहे हैं.
मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील एकीकडे आंदोलन करत आहे, तर दुसरीकडे तुमचे जे पूर्वीचे सहकारी होते मंत्री छगन भुजबळ हे माळी समाजासाठी आणि ओबीसीसाठी आंदोलन करीत आहे. या दोघांमध्ये जी वादाची ठिणगी पडली तर राज्यात एकीकडे म्हणजे यातून काही सामाजिक ध्रुवीकरण निर्माण होत आहे.
आमचा प्रयत्न त्याच्यातून सामाजिक ऐक्य कसं होईल हे आहे. समाजा समाजामध्ये कटुता राहणार नाही याच्याकडे अधिक लक्ष द्यायची गरज आहे. जी काही मागणी केलेली आहे आरक्षणाची किंवा सवलतीची, ठीक आहे, त्याच्यात जे योग्य असेल ते सरकारने करावं, पण हे सगळं करत असताना इतर जे घटक आहेत त्यांच्या हिताची सुद्धा जपणूक करावी अशी मागणी आहे. आणि ती मागणी आज याच्यातून दोन समाजात कटुता होणार नाही या पद्धतीने सोडवावी असं आम्हाला वाटतं.
बी जे पी के वरिष्ठ नेता जो है वे आपकी बात मानते हैं और अब ये आ, ये कल प्रेस के सामने दीदी ने कहा है कि आपकी बातें बी जे पी के वरिष्ठ नेता सुनते हैं और
अरे किसने कहा ये किसने कहा?
संसदेत शिरून ज्यांनी झूल सोडला असं तुम्हाला.
सुप्रिया ताई ने कहा है, सुप्रिया ताई ने कल कहा है
ये सुप्रिया ने ऐसा कहा नहीं. बी जे पी के लोग हमारा सुनेंगे?
यूट्यूब पे पूरे प्रेस
अरे हम इनके खिलाफ चुनाव लड़ते हैं.
है ना दीदी।
हा सर, संसदेत शिरून ज्यांनी धूर सोडला याची माहिती तुम्ही सरकारला मागितली, त्यांनी दिली नाही. त्याचं प्रत्युत्तर देताना त्यांनी संसदेच्या दोन्ही सदनाच्या सभागृहातल्या सदस्यांना निलंबित केलं. परंतु त्यांची जी बाजू होती, बेरोजगारीचा जो काही मुद्दा आहे तो चव्हाट्यावर आणण्याची होती आणि विरोधी पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं अजून कोणीही धाडस केलं नाही. ती एनसीपी करेल का?
नाही नाही असं आहे, अपोजिशननी त्याच्यामध्ये सरकारने माहिती द्यावी हे सांगितलं.
बरोबर.
एक हे सांगत असताना हे तरुण घुसले का, त्याच्यामुळे काय होतं, त्यांची काही मागणी होती का, त्यांचा पास कोणी काढला, या गोष्टीची सुद्धा आम्ही माहिती घेतो आहोत.
पण माध्यमांकडून ती माहिती पुढे आली आहे. जे मुलं पकडल्या गेलेत त्यांच्या स्टेटमेंटमधून ती माहिती पुढे आली आहे. आम्ही इतके शिकलो, इतके वर्षापासून नोकरीसाठी फिरतोय, आम्हाला नोकऱ्या मिळाल्या नाहीत, हे जे त्यांचं स्टेटमेंट आहे.
पण याचा अर्थ याचा अर्थ त्यांचा काही दुखणं जास्त असेल तर ते नजरअंदाज करून चालणार नाही.
हा, म्हणूनच मग कुणीतरी
त्यांनी जे काही काम केले ते चुकीचं आहे, पण चुकीचं काम करायला तो उद्रेक का झाला, त्याला काही गंभीर कारणं असतील तर त्याचीसुद्धा नोंद सरकारने घेतली, हा आमचा आग्रह राहील. चला सब
महाराष्ट्र में बार बार जिस जिस तरह सत्ता परिवर्तन होता है, बार स्थिर सरकार नहीं रहती है, तो ऐसे विकास पर कितना असर पड़ता है साहब? क्योंकि आप बहुत ज़्यादा एक्सपीरियंस होल्डर हैं, तो किसी भी राज्य में और महाराष्ट्र जैसे शिक्षित और बहुत पुरोगामी राज्य में इसका कितना असर पड़ता है जो बार बार सरकारें बदलती हैं, मिसमैच जो हम लोग एक गठबंधन कर लेते हैं?
ये कहाँ सरकार कहाँ बदली?
सर आप साहब आपको तो पता है, महाराष्ट्र की सरकार जो हम बार बार बदल बदली जा रही है, पहले उद्धव ठाकरे साहब थे के साथ थे, बाद में अभी दूसरी सरकार आ गई है, तो ऐसे विकास पर क्या असर पड़ता है?
बात ऐसी कि सरकार जो कोई हुकूमत में बैठे हैं उनकी जिम्मेदारी है कि डेवलपमेंट के लिए ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता है. डेवलपमेंट नज़रअंदाज करके काम करेंगे तो लोग जब उनको मौका मिलेगा तो सबक सिखाएंगे.
एक स्थानिक प्रश्न, तुम्ही म्हणालात की लोकसभेच्या जागा वाटपाच्या संदर्भात तिन्ही पक्ष एकत्र येतील, त्याच्यामध्ये अमरावतीचा क्लेम राष्ट्रवादी करेल का, एवढं विचारायचं.
असं की मागच्या वेळेला ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि राष्ट्रवादीचे आमचे जे इथले स्थानिक सरकारी आहेत त्यांची आग्रह या जागेच्या संबंधीचा आहे.
हो.
आमच्या सहकाऱ्यांचा जो आग्रह आहे त्याच्याकडे आम्हाला लक्ष द्यावं लागेल. याचा अर्थ उद्या लगेच निर्णय झाला असं नाही, पण आम्ही प्रोसेस डिस्कस करू, आग्रह करू.
Thank you sir.
Thank you.